काय मंडळी, तुमची देखील गुढीपाडव्याची शॉपिंग झाली का नाही? नसेल झाली तर टेन्शन not, कारण ठाण्यामध्ये भरलं आहे भव्य दिव्य घे भरारी एक्झिबिशन. नमस्कार, Thane Live मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण आलो आहोत ठाण्यातील खारकर आळी येथे असलेल्या CKP हॉलमध्ये सुरू आहे भव्य दिव्य घे भरारी एक्झिबिशन, जिथे तुम्हाला मिळणार आहे फन, फूड आणि बरंच काही. हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 21, 22 आणि 23 मार्चपर्यंत ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. आपण आज आलो आहोत ठाण्यातील खारकर आळी येथे असलेल्या CKP हॉलमध्ये. घर सजणार मन भरणार घे भरारी भव्य दिव्य एक्झिबिशन घेऊन आला आहे ठाणेकरांसाठी एक सुंदर पर्वणी. नक्की कशा प्रकारचं या एक्झिबिशनमध्ये काय काय पाहायला मिळणार आहे, महिलांसाठी यामध्ये काय काय असणार आहे, काय काय आकर्षक गोष्टी असणार आहे, आपण अधिक माहिती जाणून घेऊया. ठाण्यामध्ये भरलेल्या घे भरारी एक्झिबिशनमध्ये आपण जर पाहिलं तर सध्या आपण फर्स्ट फ्लोअरवर आलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर ठाणेकरांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 21, 22 आणि 23 मार्चपर्यंत ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. आपण जर बघितलं तर ठाणेकरांनी देखील गर्दी केलेली पाहायला मिळते. तुम्हाला अफोर्डेबल प्राईसमध्ये सगळ्याच वस्तू मिळतील, मग ती ज्वेलरी असू द्यात, साडी असू द्यात, कपडे असू द्यात, घरातील डेकोरेटिव्ह सामान असू द्यात किंवा इतर काही वस्तू असू द्यात, या सगळ्याच तुम्हाला मिळणार आहेत अफोर्डेबल प्राईसमध्ये, तेही एकाच छताखाली. आपण पाहू शकतो भव्य दिव्य असं एक्झिबिशन आहे. प्रत्येक स्टॉलवर आपल्याला नवनवीन वस्तू पाहायला मिळणार आहेत. मॅडम, काय सांगाल घे भरारी एक्झिबिशनमध्ये आपल्या स्टॉलबद्दल काय माहिती द्याल?
आमचा स्टॉल नंबर 1 आहे फर्स्ट फ्लोअरवर. आमच्या स्टॉलचं नाव आहे जत्रा आणि हा माझा म्हणजे मी सायली गुर्जर आणि माझ्या सासूबाई प्रीती गुर्जर, आमच्या दोघींचा स्टॉल आहे. आम्ही पुण्यावरून आलो आहोत. सदाशिव पेठेत आमचं स्टुडिओ आहे आणि हँडब्लॉक प्रिंटेड प्युअर कॉटनमधले आम्ही सगळ्या लेडीज अपॅरल स्वतः बनवतो. ज्याच्यामध्ये आहेत one piece, kurti, tunics, reversible jackets, blazers, ह्या सगळ्या व्हरायटीज आमच्याकडे अवेलेबल असतात. स्वतः ह्याच्यामध्ये मी हा असं वन पीस दाखवते. हा आहे अजरक प्रिंटमधल्या फॅब्रिकमध्ये आहे. एकदम सॉफ्ट फॅब्रिक असतं. त्याला अशी फॅशनला बॅक साईडला असा बो आहे. प्रत्येक अशा वेगवेगळ्या फॅशन्स आहेत. अशा टाईपमध्ये आहे इंडिगोमध्ये, हे तुम्ही बघू शकता. आणि अपार्ट फ्रॉम that मी हे रिव्हर्सिबल जॅकेट तुम्हाला दाखवते. हे बघा, एका साईडला खण आहे तर दुसऱ्या साईडला कलमकारी आहे. असे रिव्हर्सिबल जॅकेट्स असतात आमच्याकडे. आणि अपार्ट फ्रॉम that हे असे ट्युनिक्सही आहेत, स्ट्रॅप ट्युनिक्स आहेत, जे म्हणजे क्रॉप टॉप्स, हे आता समर सीझनसाठी एकदम बेस्ट पडतात.
इकडे तिकडे आहे.
अशा प्रकारचे आमच्याकडे सगळी व्हरायटी आहे. तुम्ही बघू शकता आमच्याकडे इथे छान दुपट्टे वगैरे पण आहेत. नंतर हे सगळे ब्लेझर्सची व्हरायटी आहे.
साईज कोणता साईज लागतो? 2XL.
नक्कीच आपण पाहू शकतो जत्रा यांचं नाव आहे. जत्रा म्हणजे ही जत्रा कपड्यांची असलेली आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच सुंदर असं एक्झिबिशन आहे, आजपासून सुरू झालेलं आहे. गुढीपाडवा निमित्त हे एक्झिबिशन ठाण्यामध्ये भरलेलं आहे, घे भरारी एक्झिबिशन. तुम्हाला देखील परवडणाऱ्या दरात शॉपिंग करायची असेल तर नक्कीच हा तुमच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे. आपण पाहू शकतो विविध स्टॉल्सवर विविध नवनवीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
मग त्या ज्वेलरी असू द्यात, कपडे असू द्यात, डेकोरेटिव्ह वस्तू असू द्यात किंवा हँडबॅग्स असू द्यात, कुशन्स असू द्यात, अशा खूप साऱ्या गोष्टी आपल्याला एकाच छताखाली मिळणार आहेत, ते म्हणजे ठाण्यात भरलेल्या या एक्झिबिशनमध्ये. ज्यांच्या माध्यमातून घे भरारी एक्झिबिशन सुरू आहे त्या म्हणजे नीलम मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, गुढीपाडवा स्पेशल ठाणेकरांसाठी घे भरारी पुन्हा एकदा घेऊन आला आहे, खूप सारं कलेक्शन, काय माहिती द्याल?
घे भरारी हा पहिल्यांदा मला इथे सगळ्यांना आवर्जून सांगायला आवडेल की हा एक रजिस्टर्ड ट्रेडमार्क ग्रुप आहे. घे भरारीची एक्झिबिशन ठाण्यातलं हे जवळपास 8वं एक्झिबिशन आहे. आत्ता हे उन्हाळ्याचं एक्झिबिशन असल्याने हँडलूम आणि कॉटन कपड्यावर आमचा भर आहे. इथे तुम्हाला प्युअर हँडलूमचे कपडे बघायला मिळतील, प्युअर कॉटन इथे तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे ज्यांना एक्सक्लुझिव्ह काहीतरी घ्यायची आवड आहे त्यांनी इथे जरूर या. त्या व्यतिरिक्त घे भरारी हँडक्राफ्टेड, हँडमेड वस्तूंसाठी ओळखलं जातं. एम्ब्रॉयडरी किंवा पेंटिंग हे सगळ्याचे उत्तम नमुने तुम्हाला इथे बघायला मिळतील. हँडबॅग्समध्ये सुद्धा तुम्हाला प्रचंड व्हरायटी इथे बघायला मिळेल. सो फूडमध्ये आहेच आणि असंख्य रेडी टू ईट पदार्थ आहेत, साड्या, कपडे, ज्वेलरी हे सगळं एरवीचं आहेच. सो आवर्जून प्रदर्शनाला या. इथे पहिल्या मजल्यावर 2 हॉल आहेत, AC hall आहेत, तुम्हाला कुठेही गरम जाणवणार नाही आहे. आणि सेकंड फ्लोअरवर पण आहे. तर अशा 3 हॉलमध्ये आपलं हे प्रदर्शन आहे. साधारण 90-95 स्टॉल आहेत. आज पहिलाच दिवस आहे, अजून 2 दिवस एक्झिबिशन आहे. जरूर जरूर या. रविवारी रात्री 9पर्यंत आम्ही इथे आहोत. Thank you.
आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहे सिने अभिनेत्री सुरभी भावे. मॅडम नमस्कार, घे भरारी एक्झिबिशन आज तुमच्या हस्ते ओपनिंग झालं, काय सांगाल ठाणेकरांना एक्झिबिशन बद्दल?
मी स्वतः ठाणेकर आहे, त्यामुळे ठाण्यात घे भरारीचं एक्झिबिशन जेव्हा केव्हा लागायचं तेव्हा मी एक कस्टमर किंवा क्लायंट म्हणून यायचे. पण आज माझ्या हस्ते ओपनिंग झालं त्याचा मला खूप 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 जास्त आनंद होतोय, कारण घे भरारी ह्या नावातच सगळं आहे की इथे बघू शकतो आपण की खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत आणि अत्यंत एक युनिक कलेक्शन आहे. तर त्यांना प्लॅटफॉर्म देण्याचं काम हे घे भरारी सातत्याने करत आहे. मला वाटतं कोविडनंतर सुरू झालेला हा प्लॅटफॉर्म 2020 साली हा सुरू झाला आहे प्लॅटफॉर्म आणि आता 2025मध्ये ऑलरेडी घे भरारीचं एक्झिबिशन म्हणजे काही ना काहीतरी छान क्वालिटी मिळणार हे एक क्लायंट म्हणून मला कायमच खात्री असते. आणि आता इथे बघते तर प्रचंड व्हरायटी आपल्याला इथे मिळते. त्यामुळे मी सगळ्या ठाणेकरांना नक्की आवर्जून सांगेन की आता सॅटर्डे संडे आहे, सुट्टीचा वेळ हा इथे येऊन छान शॉपिंग करण्यात सदुपयोग करा त्या वेळेचा.
गुढीपाडवा स्पेशल आणि त्यासोबतच समर स्पेशल आपण जर पाहिलं तर या ठिकाणी घे भरारी एक्झिबिशन खुलं करण्यात आलेलं आहे ग्राहकांसाठी, ज्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी मिळणार आहेत. आपण जर पाहिलं तर 90हून अधिक वेगवेगळे आपल्याला स्टॉल्स पाहायला मिळतात. प्रत्येक स्टॉल्सवर आपल्याला नवनवीन काहीतरी पाहायला मिळते. आपल्यासोबत आता एक असा आगळा वेगळा स्टॉल आहे जो म्हणजे आपण जर पाहिलं तर ग्राहकांची आणि मेन म्हणजे स्त्रियांची या ठिकाणी गर्दी झालेली पाहायला मिळते. तो स्टॉल म्हणजे साड्यांचा स्टॉल आपण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल, साडी म्हटलं की स्त्रिया आकर्षक होऊन येतातच येतात, हो, तर आपला साडीचा स्टॉल आहे, काय सांगाल?
माझ्याकडे साड्या आहेत, सगळ्या हँडलूमच्या आहेत. सो 950पासून सुरुवात आहे आणि ह्या साड्या तुम्हाला सगळ्या म्हणजे तुम्ही फंक्शन वेअरला नेसू शकता, ऑफिस वेअरला नेसू शकता.
अशा प्लेनमध्ये तुम्ही जर का घेतल्यात तर या 950पासनं आहेत. या तुम्हाला तुम्ही ऑफिस वेअरला घातल्यात तरी गरम वगैरे होणार नाही ट्रॅव्हलिंगसाठी. आणि साडी जसं बाईचं जिव्हाळ्याचा विषय आहे तसं मेंटेनन्ससाठी खूप कंटाळा येतो हल्ली सगळ्यांना, तर त्याच्यामुळे आमच्या साड्या झिरो मेंटेनन्सवाल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता भरपूर व्हरायटी आहे. लिनन आहे, खादी कॉटन आहे, मी वेअर केली अशी बाटिक लिनन आहे, हँड पेंटेड आहेत. बेसिकली या साड्यांना तुम्हाला स्टार्च, ड्रायक्लीन असं काहीही मेंटेनन्स लागत नाही. आणि आम्ही पुण्यावरनं आलो आहे खास ठाणेकरांसाठी. सो आम्ही घे भरारीसोबत गेली 5 वर्ष काम करतोय आणि आम्हाला उत्स्फूर्त असा खूप सुंदर रिस्पॉन्स आहे. तुम्ही बघू शकता तर कलर कॉम्बिनेशन्स आहेत, व्हरायटीज आहेत. आणि आम्हाला हँडलूम सिल्क, त्याच्यासाठी बाटिक, त्याच्यानंतर रेशम याच्यासाठी भरपूर ओळखलं जातं. आणि आम्ही साड्यांच्या सोबत तुम्हाला अशी विविध प्रकारची व्हरायटी ठेवतो. हे आहे क्रॉप शर्ट्स आहेत, हे रिव्हर्सेबल क्रॉप टॉप्स आहेत आणि या समर वेअरसाठी खास कलेक्शन कॉटनचे शॉर्ट पॅन्ट्स आहेत. सो हे सगळं तुम्हाला आमच्या स्टॉलवर बघायला मिळेल, तर तुम्ही या आणि नक्की आम्हाला भेट द्या. आम्ही वाट बघतोय सगळ्या ठाणेकरांची. Thank you so much.
घे भरारी एक्झिबिशनमध्ये आपल्याला खूप साऱ्या व्हरायटी मिळणार आहेत. आपण जर या स्टॉलवर पाहिलं तर या ठिकाणी ज्वेलरी स्टॉलचं उत्तम असं कलेक्शन पाहायला मिळतंय. मग ते इंडो वेस्टर्न असू द्यात किंवा खूप साऱ्या व्हरायटीने भरलेलं हे कलेक्शन आहे. आपण पाहू शकतो हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 23 मार्चपर्यंत ठाणेकरांच्या सेवेत आहे. आपण जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी असलेलं या ठिकाणी ज्वेलरी कलेक्शन आपल्याला उपलब्ध आहे, जे आपण पारंपरिक आणि वेस्टर्न पद्धतीवर वेअर करू शकतो. त्यासोबतच साड्यांचं या ठिकाणी सुंदर असं कलेक्शन पाहायला मिळतंय. साड्यांचा स्टॉल असू द्यात, त्यानंतर घरगुती उपयोगी वस्तू असू द्यात, ते पूजेचे साहित्य असू द्यात, त्यासोबतच कुशन्स असू द्यात, टॉप असू द्यात, हँडबॅग असू द्यात, अशा सगळ्याचं कलेक्शन तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहे. ते म्हणजे घे भरारी एक्झिबिशनमध्ये आपण पाहू शकतो हँडबॅग्स असू द्यात, परफ्यूम असू द्यात, फ्रेम्स असू द्यात, डेकोरेटिव्ह वस्तू असू द्यात, या सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार आहेत. ते म्हणजे ठाण्यात भरलेल्या घे भरारी एक्झिबिशनमध्ये आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात ग्राहकांची देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर सुंदर असा स्टॉल आहे, हँड प्रिंटेड अशा बॅग्स आपल्याला कुशन कवर्स पाहायला मिळते. नक्कीच आपण पाहू शकतो अट्रॅक्टिव्ह असे कुशन्स कवर्स आहेत. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल?
हा. मी नीता चितळे, ब्रँडचं नाव आहे चितळे गॅलरी. आजपासून घे भरारीची ठाणे इथे एक्झिबिशन सुरू झाली आहे. माझ्याकडे हँडमेड होम डेकोरचे प्रॉडक्ट आहे. हे बघू शकताय तुम्ही, व्हरायटी ऑफ कुशन्स कवर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि आता आपला हा गुढीपाडवा सण येणार आहे, तर त्याच्याकरता हे असे छानसे आपण आसन रेडी करवले. आणि हे बघू शकताय, कलर्स ठेवाय करता कसं पण तुम्ही यूज करू शकता. कलर चॉईस अवेलेबल आहे, याच्यामध्ये पण टाईप आहे बॉर्डरच्या याच्यामध्ये. त्यानंतर मग हे असेवाले पण आहे आपल्याकडे बस्कर. आणि असे हे टेबल रनर आहे, हे बघू शकता, कलर चॉईस प्रत्येकामध्ये आहे. हे वाले आहे मोठेवाले आपल्याकडे रनर. फेस्टिव्ह कलेक्शनमध्ये आपल्याकडे हे खणाचे कुशन्स कवर आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असं या ठिकाणी या एक्झिबिशनमध्ये आपल्याला फेस्टिवल स्पेशल कलेक्शन पाहायला मिळते.
हा नवीन विंटेज कलेक्शन आहे आपलं हे. याच्यामध्ये आपलं आता आपण हे cushion cover make to order आहे, तर 12 by 12 size and 16 by 16 size available आहे. याच्यामध्ये रनर पण करवलेलं आहे. तर कुणालाही बघायचं असेल तर प्लीज do visit घे भरारी एक्झिबिशन. आजपासून सुरू झाली आहे, फ्रायडे, सॅटर्डे, संडे, सकाळी 11 ते रात्री 9. माझा स्टॉल क्रमांक आहे 25.
या एक्झिबिशनमध्ये आपल्याला बेडशीटचा देखील स्टॉल पाहायला मिळते. उत्तम उत्तम बेडशीट्स आहेत. मॅडम, काय सांगाल, काय माहिती द्याल?
नमस्कार, मी अनघा सहस्रबुद्धे. आमच्या ब्रँडचं नाव आहे आर्या. आमच्याकडे 600पासून कॉटनचे बेडशीट्स आहेत, किंग साईज. हे 600चीच व्हरायटी आहे. 100% कॉटन आहे. 2 पिलो कवर्स आहेत त्याच्यामध्ये असे. किंग साईज आहे हा बेडशीट. गोळे वगैरे काही आहे. त्याच्यानंतर हे असे सगळी वेगवेगळी व्हरायटी आहे. हे दोहर सेट्स आहेत. हे पण 100% कॉटन आहे. 1200ला दोनचा सेट आहे. दोन सिंगल दोहर 1200ला. 3 लेयर्स, तिन्ही लेअर कॉटनचे, मशीन वॉशेबल, कलरची गॅरंटी. असे गिफ्ट पॅकमध्ये येतात ते. गिफ्टिंग, ट्रॅव्हलिंग आणि ह्याला छान आहेत ते. त्याच्यानंतर हे असे प्रीमियम क्वालिटीचे आम्ही नवीन बेडशीट स्टार्ट केलेले आहेत आता. 100 मल कॉटन 100%.
ठाणेकरांना काय सांगाल आपल्या माध्यमातून?
ठाणेकरांना नक्की सांगेल की आम्ही क्विल्टेड हे पण भरपूर आहेत आमच्याकडे bags, machine washable, colour guarantee, variety पण भरपूर आहे. तर नक्की नक्की व्हिजिट करा. आमच्या स्टॉल नंबर आहे 27. माझं नाव आहे अनघा सहस्रबुद्धे.
मी तेजल सराफ, मी पुणे बेस आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे हाऊस ऑफ Kriti.
ज्या स्टॉलधारकांना प्रमुख पाहुण्यांच्या बरोबर फोटो काढायचे त्यांनी स्टॉल बाहेर पटकन थांबायचं आहे.
House of क्रितीमध्ये आम्ही लहान मुलांचे ड्रेसेस बनवत असतो. 6 महिन्यापासून ते साधारणतः 7 वर्षापर्यंत माझ्याकडे रेडीली अवेलेबल असतात. आता तुम्ही बघताय तर हे खास समर स्पेशल कलेक्शन आपण घेऊन आलो आहे. हे आहे प्युअर जयपुरी कॉटनमधले ड्रेसेस आहेत. ट्विनिंग सेट आहे बेसिकली हे, जे तुम्ही पाडव्यासाठी पण लहान मुलांना तुम्ही वापरू शकतात. प्युअर जयपुरी कॉटनमधले लहान मुलांचे शर्ट आहेत. त्याचप्रमाणे आपले हे जे आहेत हे फ्रॉक आहेत. प्रत्येक फ्रॉकची डिझाईन तुम्हाला वेगळी बघायला मिळेल. इथे भरपूर व्हरायटी, भरपूर कलर कॉम्बिनेशन्स तुम्हाला बघायला मिळतील. जसा हा एक सेट आहे तसेच हे पण आहेत. ट्विनिंग कॉम्बिओ सध्या खूप हिटमध्ये आहे आणि इथलं म्हणजे हाऊस ऑफ क्रितीचं USP असं आहे की आतमध्ये आपण प्युअर कॉटनचं लायनिंग वापरतो. कुठलाही ड्रेसमध्ये अगदी सिल्कचे जरी ड्रेस असले तरी ते टोचत नाही, त्रास होत नाही बाळांना.
माझ्या ब्रँडचं नाव आहे ट्रिनिटी कलेक्शन होम डेकॉर. याच्यामध्ये आपण serving trays, tea coaster, key holder, tissue paper holder, jewellery boxes असे आपण वेगवेगळ्या युनिक डिझाईन्समध्ये तयार करतो. हे सगळं डिझायनिंग आणि प्रोडक्शन पूर्ण आपलं आहे.
पुणे बेस्ट आहे आणि होम डेकॉर आहे. प्लस तुम्हाला गिफ्टिंगला खूप सुंदर आहे. वेगवेगळ्या यूजसाठी तुम्ही वापरू शकता आणि घरात डेकॉर करायला वापरू शकता. माझं एक साधारण कलेक्शन दाखवते तुम्हाला. हे बघा, जसं हे फ्लोरल आहे, काही पैठणीचे पॅटर्न्स पण आणले आहेत मी फेस्टिव्ह कलेक्शन म्हणून. तसं हे युनिक एक कलेक्शन आणलं आहे विथ टी कोस्टर्स ट्रे तुम्हाला घेता येतो, त्याला मॅचिंग तुम्हाला टिश्यू पेपर होल्डरही घेता येतो. म्हणजे गेस्ट घरी आले की तुमचं डायनिंग टेबल खूप सुंदर दिसतं. प्लस माझ्याकडे असे ऑर्गनायझर्स आहेत, खूप सुंदर असे क्वर्की डिझाईन्स पण आहेत, हे पण आहेत. डायनिंग टेबलवर बरण्या ठेवायला खूप छान आहे, सॉल्ट पेपरच्या किंवा ग्लासेस सर्व करायला पण सुंदर आहे. प्लस मी तुम्हाला दाखवते की होल्डर्स बघा तुम्ही, इथे पण भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, हे मीडियम साईजचे आहेत, असे सिंगल सिंगल पण आहेत.
हॅलो, या स्टॉलधारकांना प्रमुख पाहुण्यांच्या बरोबर आपल्याला फोटो काढायचे असेल तर त्यांनी पटकन स्टॉलच्या बाहेर उभं राहायचं.
हे तुम्हाला गिफ्ट करायला खूप छान आहेत. 180 रुपीजला आहे. पटकन कोणी घरी आला तर गिफ्ट द्यायला खूप सुंदर आहे आणि याच्यात प्रचंड ऑप्शन्स माझ्याकडे आहेत.
या स्टॉलधारकांना प्रमुख पाहुण्यांच्या बरोबर फोटो काढायचे, त्यांनी स्टॉलच्या बाहेर उभं राहायचंय पटकन.
असे खूप व्हरायटी द्यायला भेट द्या नक्की आमच्या स्टॉलला. स्टॉल नंबर आहे 35.
नमस्कार, माझं नाव अनिला डिके, ब्रँडचं नाव नोवेल आयडियाज आहे आणि आपल्याकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे हँडमेड गिफ्ट आयटम्स आणि होम डेकॉर पाहायला मिळतील. सो हे मेजॉरिटी सगळे प्रोडक्ट्स आपले हे मराठी परंपरा आणि संस्कृती जपणारे असे प्रोडक्ट्स आहेत. सो एक वन बाय वन दाखवेन तुम्हाला. वरती बघाल तर मोठ्या वॉल फ्रेम्स आहेत, ज्या म्हणजे तुमच्या घरात कुठल्याही कॉर्नरला वगैरे लावून तुम्ही ते हे सजवू शकता. 12 महिन्याचं हे कॅलेंडर सध्या जे खूप ट्रेंडमध्ये आहे, हे 3-4 सायझेसमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर या सरस्वतीच्या फ्रेम्स आहेत, त्या पण भरपूर कलर्समध्ये आहेत. वक्रतुंड, ओम भूर्भुवः स्वाहा, वदनी कवळ असे हे वॉल हँगिंग्ज आहेत, जे म्हणजे हे सगळे किचनमध्ये किंवा तुमच्या कुठल्याही कॉर्नरला किंवा भिंतीवरती लावून तुम्ही डेकोरेट करू शकता. मग ही सगळी रेंज आहे. हे सगळे छोटे छोटे मॅग्नेट्स आहेत. सो हे कुठल्याही प्रकारच्या गिफ्टिंग किंवा रिटर्न गिफ्टिंगसाठी तुम्ही यूज करू शकता. जसे हे स्पेसिफिक चहाचे मेसेजेस आहेत, चहा कॉफीचे काही मेसेजेस आहेत. मग हे आईचं स्वयंपाकघर, माय किचन माय रूल्स अशा टाईप हे किचनमध्ये वगैरे तुम्ही लावू शकता. हे अन्न हे पूर्ण ब्रह्म असं मॅग्नेट आहे. त्याचबरोबर हे म्हणजे आपले 12 महिने त्यांची इंग्लिश नावं आणि मग काय ऋतू येतो अशा टाईपचं हे मॅग्नेट आहे. मग गणपती, स्वामी समर्थ, स्वामी समर्थांच्या ह्याच्यात आपल्याकडे भरपूर रेंज आहे. म्हणजे अगदी 300 रुपयाच्या मॅग्नेटपासून मोठमोठ्या वॉल हँगिंगपर्यंत सगळे प्रॉडक्ट्स आहेत. मग हे थोडे असे ट्रेंडिंग जसं सांगितलं, हे परत किचनमध्ये तुम्ही कुठल्याही ह्याच्यावरती हँग करू शकता किचन डेकोरेट करायला. की होल्डर्स आहेत हे काही. मग अष्टविनायक गणपती आहे.
हे असे वॉल हँगिंग्ज आहेत. सो बाल्कनी किंवा कुठल्याही प्राईम एरियामध्ये वगैरे तुम्ही हँग करू शकता. त्याला अशी खाली बेल येते. आपल्याकडे राजमुद्रा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे हे दोन टाईपच्या राजमुद्रा आहेत.
मॅडम, ठाणेकरांना काय सांगाल?
ठाणेकरांसाठी आम्ही खास मी ठाणेकर आणि आम्ही ठाणेकर असं मॅग्नेट पण घेऊन आलेलो आहोत. सो नक्की व्हिजिट करा इकडे, तुम्हाला खूप काय काय म्हणजे व्हेरायटी पाहायला मिळेल. ठाणेकरांचं, हां, आम्ही ठाणेकर आणि मी ठाणेकर असं हे खास आम्ही ठाण्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आणि गुढीपाडवा येत आहे, सो तुम्हाला तुमच्या घराला जे काही समजा नवीन रेनोव्हेट केलं आहे किंवा काही नवीन लुक द्यायचा असेल ह्याच्यासाठी तर नक्की व्हिजिट करा. खूप व्हेरायटी ऑफ प्रॉडक्ट्स आहेत आपल्याकडे आणि नक्की गिफ्टिंगसाठी पण तुम्हाला ते उपयोगी पडतील. सो नक्की भेट द्या. आम्ही 3 दिवस आहोत इकडे CKP hall, Thane, Kharkar Ali रोडवरती आणि माझा स्टॉल नंबर आहे T43 first फ्लोअरवरती. नक्की व्हिजिट करा आणि सगळे प्रॉडक्ट्स तुम्हाला पाहायला बघ. Thank you so much.
माझं नाव विद्या कपोते आहे. माझ्या ब्रँडचं नाव ऑर्गॅनिक हॅपीनेस आहे. माझ्याकडे सगळं ऑर्गॅनिकली ग्रोन आहे सगळ्या गोष्टी. मोस्टली मिलेट्स आणि मिलेट्स बेस आहे सगळ्या गोष्टी. म्हणजे लो कार्ब्स आणि हाय प्रोटीन्स. आजकाल सगळे धकाधकीच्या आयुष्यात जेवढं हेल्दी खाल तेवढं चांगलं आहे. म्हणून अशा मी मिलेट्स हे सगळे पॉझिटिव्ह मिलेट्स आहेत. हा मिलेट्सचा रवा आहे, हा तुम्ही डायरेक्ट वापरू शकता. याची पिठं बनवतो आम्ही, म्हणजे ज्वारी, बाजरी, राचळी ह्या गोष्टी सगळ्या आहेत ह्या. इवन लाकडी घाणा आहे, घाण्याची तेलं वगैरे आहे हे सगळं. सध्या आम्ही नवीन हे इंट्रोड्यूस केलं आहे मशरूम पावडर आणि जॅकफ्रूट पावडर. मशरूममध्ये D3 deficiency कमी करू शकतो तुमचं. हे ऑयस्टर मशरूमची पावडर आहे आणि जॅकफ्रूट हे हाय फायबर आहे, फायबर कंटेंट्स जेवणातलं वाढवण्यासाठी असतो. हे आम्ही डेट्स आणि अंजीरचं स्वीट्स बनवतो. क्रेविंग्स, मिडनाईट क्रेविंग्स वगैरे कमी करण्यासाठी ह्या गोष्टी आहेत. सगळा स्टॉल माझ्या ऑर्गॅनिकली आणि सगळं हेल्दी प्रोडक्ट्स आहेत.
म्हणजे पौष्टिक खाऊ असं म्हणायला हरकत नाही.
येस, नवीन आता गुढीपाडव्याच्या निमित्ताने एक नवीन सुरुवात करता येईल. लोक खातातच पौष्टिक, पण ज्यांनी नाही केली असेल त्यांनी सुरुवात करू शकता.
मी सोलापूरवरून आली, रुपाली कंची. माझ्या ब्रँडचं नाव आहे कंचीज फॅशन डिझायनर स्टुडिओ. जसं तुम्ही बघू शकता, आपल्याकडे प्युअर कांता स्टिचमध्ये, कतान सिल्कमध्ये समर कलेक्शन खूप सुंदर सुंदर आलेलं आहे. जसं आपल्याकडे भागलपुरी सिल्क साड्या पण भरपूर असे रिजनेबल रेटमध्ये अवेलेबल आहे. इकडे पण बघू शकता, आपल्याकडे ह्याचे पण आहेत कलमकारी कॉटन्समध्ये वगैरे. आणि ब्लाउजेस तर बघू शकता तुम्ही, पूर्ण आपल्याकडे खादी सिल्कमध्ये, खादी लिननमध्ये पण ब्लाउजेस आहे, डिझायनर ब्लाउजेस पण आहेत आपल्याकडे. आणि असे कॉम्बोज पण मिळतील तुम्हाला, बघू शकता तुम्ही, असे फॅन्सी ब्लाउजेस आहे. आणि असं बघाल तर तुम्हाला कॉम्बोज पण दाखवते मी.
असे सुंदर असे कॉम्बोज तुम्हाला स्टॉल नंबर 14वर बघायला मिळेल. असे सुंदर सुंदर स्टॉल नंबर 14ला व्हिजिट करा. Thank you.
माझं नाव आहे परितोष लाड. माझ्या ब्रँडचं नाव आहे सखी क्रिएटिव्ह. सो आम्ही खणापासून वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवतो. सो तुम्ही बघू शकता, आमच्याकडे खणाच्या टोप्या आहेत, जे आता गुढीपाडव्यासाठी स्पेशली लॉन्च केलेल्या आहेत आम्ही. त्यानंतर असे नथीचे क्लचेस आहेत, जे युनिक गिफ्टिंगसाठी आपण यूज करू शकतो. बॉर्डर क्लचेस आहेत, तशीच गुढी वस्त्र पण आहे. नंतर होम डेकॉरमध्ये हे पिलो कवर्स आहेत. नंतर क्लोदिंगसाठी आपल्याकडे खणाचे दुपट्टेज आहेत. त्याच्यानंतर अशी तोरणं आहेत, जी आपण हँग करून गुढीपाडव्याला आपण वापरू शकतो. तसेच फ्रेम्स पण सुद्धा आहे सरस्वती राजमुद्रामध्ये आणि त्याच्यासोबतच की होल्डर्स पण आहेत आमच्याकडे, जे आनंदी घरचे आहे तसे, आणि जास्त सरस्वती पण अवेलेबल आहेत. आमचा USP आहे, सर्वात मोस्ट ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे खणाचे नेमप्लेट्स आणि खणाचे वॉल क्लॉक्स. सो ते पण सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता, आमच्याकडे खणाचे डायरीज पण आहेत, बॉक्सेस आहेत, मल्टीपर्पज बॉक्सेस, असे फ्रेम्स आहेत वॉल हँगिंगसाठी. सो ते तुम्ही गिफ्टिंगसाठी खूप यूज करू शकतात. Surely yes.
घे भरारी एक्झिबिशनमध्ये शॉपिंगचा आनंद घेण्यासाठी ठाणेकरांनी ते गर्दी केली आहे. आपल्यासोबत काही लकी कस्टमर्स आहेत, हॅपी कस्टमर्स आहेत. मॅडम, काय सांगाल, घे भरारी एक्झिबिशनमध्ये शॉपिंग करताय, कसा अनुभव आहे?
घे भरारीचं एक्झिबिशन आम्ही नेहमी अटेंड करतो आणि आम्हाला खूप आवडतं. काहीतरी नेहमी वेगळं बघायला मिळतं, एक्सक्लुझिव्ह व्हरायटी असते, त्यामुळे आम्ही कुठलंही घे भरारीचं एक्झिबिशन मिस करत नाही.
ठाणेकरांना काय सांगाल?
ठाणेकरांना सांगीन मी नक्की या म्हणून बघायला आणि मोस्टली येतातच ठाणेकर सगळे.
हाय, मी सुकन्या धुरे, फाउंडर. माझं ब्रँडचं नाव आहे सूत. आपण आहोत घे भरारी एक्झिबिशन्समध्ये. माझा स्टॉल नंबर आहे S27, second फ्लोअरवरती आणि माझं कलेक्शनमध्ये you will be able to see सगळं कॉटन कलेक्शन आहे. Ajrakh is our this thing, so you can see mul cotton sarees आहे, जयपुरी कॉटन आहेत, लिननमध्ये अजरक प्रिंट साडीज आहेत. We have Maheshwaris, Kota silk आणि अजरक, डोला सिल्क आणि as well as dress materials also. So yes, please come and visit Ghe Bharari exhibitions and I am waiting to see you. Thank you.
आपण पाहिलं घे भरारी एक्झिबिशनमध्ये गुढीपाडवा स्पेशल आणि समर स्पेशल या ठिकाणी हे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. अगदी पॉकेट फ्रेंडली रेंजमध्ये तुम्हाला खूप साऱ्या वस्तू मिळतील, तेही एकाच छताखाली. तुम्हाला देखील अशी शॉपिंग करायची असेल तर नक्कीच ठाण्यात भरलेल्या घे भरारी एक्झिबिशनला भेट द्या. हे एक्झिबिशन ठाण्यातील CKP हॉल येथे भरवण्यात आलेलं आहे. 21 ते 23 मार्चपर्यंत हे एक्झिबिशन ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे, तर तुम्ही देखील जरूर या ठिकाणी व्हिजिट करा. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.